बॅग 20 रुपयाला.
अरे, कापडी बॅग 20 रुपयाला.
हो.
ह्याच्यात कलर मिळतात ना?
हा, हे आपल्याकडे प्लॅस्टिकच्या बॅग आहे.
ओके.
20 रुपयापासून सुरुवात आहे. ही साईज.
हे 20
हा, हे नायलॉनच्या बॅग आहेत.
नायलॉन.
चैनवाल्या.
चेनवाल्या.
हो, पडद्याच्या कट पीसचे बनवलेले.
पडद्याचे.
मध्ये थोडे कलर.
हो.
आणि हे हेवी मटेरियलच्या टूल बॅग आहे. प्लंबर लोक वगैरे यूज करतात, इलेक्ट्रिशियन, प्लंबर लोक.
टूल बॅग, हा. हे टूल बॅग ना?
हो.
हे चेनवाले पण आहे. हे तुम्हाला हा?
याला ऑर्डर नुसार कस्टमाइज असेल तर साईड चेननी पण बनवून भेटेल.
नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी शुक्रवार पेठमध्ये आलो होतो, नेहरू चौकात. तिथं आपल्याला एक मिळाला फेम एंटरप्राइजेस.
स्टॉल पाहिजे.
हे एंटरप्राइजेस आहे ना, महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन पासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती, श्रीकृष्ण भांडार या शॉपच्या बरोबर समोर. इथे आहे ना तुम्हाला सर्व प्रकारच्या बॅग मिळतात. तिथे तुम्हाला ताडपत्री बॅग, tod bag, tool bags, भरपूर प्रकारच्या टिफिन बॅग्स, भरपूर प्रकारच्या व्हरायटीज तुम्हाला मिळतात. हे बॅग आहे ना 20 रुपयापासून तिथं बॅग स्टार्टिंग आहे, तर 700 रुपयापर्यंत ते तुम्हाला बॅग मिळतील. आणि जशा पाहिजे तशा साईजमध्ये तुम्हाला तिथं बॅग कस्टमाइज पण करून देतील. हे शॉप आहे ना जवळजवळ 100 वर्ष जुनं शॉप आहे. तर चला बघू त्यांच्याकडं आता कोणत्या कोणत्या प्रकारच्या आणि कशासाठी वापरणारे बॅग मिळतात. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू.
बॅग 20 रुपयाला.
अरे, कापडी बॅग 20 रुपयाला.
हो.
ह्याच्यात कलर मिळतात ना?
यात कलर अवेलेबल आहे सगळे वेगवेगळे.
बघा, 20 रुपयापासून त्यांच्याकडे बॅगा चालू होत्यात.
हा, हे आपल्याकडे प्लास्टिकच्या बॅग आहे.
ओके.
20 रुपयापासून सुरुवात आहे. ही साईज 20 रुपयाची.
हे 20, ही साईज 20 रुपयाला का?
त्यापेक्षा मोठी येईल तर ही 30 रुपयाला. ही मोठी साईज 30 रुपयाची.
हो, 30 रुपयाला बॅग, 20 रुपयाला बॅग. अजून?
आणि या जाड मधल्या आहेत त्यातल्या, त्याच्यापेक्षा जाड. हे मेसवाल्यांना, भाजीवाल्यांना, दूधवाल्यांना लागते ही बॅग.
ओके, हा.
हे जाड कापडातली आहे ती.
ह्याच्या साईज मिळतात ना?
हो, यात बी भरपूर पाहिजे तशी.
आणि कलर?
लहान कॅनव्हास बॅग आहे.
हा.
हे रोजच्या भाजीपाल्याला वगैरे यूज करतात.
घरगुती भाजीपाला.
घरगुती वापरासाठी, राशनसाठी, भाजीपाल्यासाठी.
ओके. एक कॅनव्हास मध्ये ना?
कॅनव्हास कापड.
कॅनव्हास कापडामध्ये बघा. याची काय आता?
ही 80 रुपयापासून सुरुवात होती ही. 80 रुपये.
याच्यात मोठी साईज मिळते?
हो, मोठी पण आहे. बघा, ही घेतली तर ही 120 रुपयाची आहे.
ओके.
अजून मोठी पाहिजे तर मग कापड पण जाड पातळ सगळे अवेलेबल राहतात.
मोठी साईज आहे बघा. हे भाजी बीजीला वापरायचं.
हो, हे कापड पण हेवी मध्ये आहे. हे 180 रुपयाची आहे.
ओके. मोठ्या साईज मध्ये.
मोठ्या साईज मध्ये. यात अजून जम्बो पाहिजे तर अजून मोठी पण भेटेल.
ओके, जाऊ दे, म्हणजे मोठ्या साईज पण मिळतात.
हो, यात टोट बॅग येत आता.
Tote bag.
हो, हे लेडीज जेंट्स दोन्हीला चालतात.
ओके, रेग्युलर वापरायला.
रेग्युलर वापरासाठी.
किती? 120 ला?
ही 120 रुपयाला आहे. यात जर पॉकेटवाली घेतली तर हिला पुढं पॉकेट आहे, ही 150 रुपयाची.
ओके. पुढे पॉकेट आणि आतमध्ये पण आहे.
आतमध्ये पण पॉकेट.
हे दोन दोन चेन वाले, दोन पॉकेट वाले, दोन कप्पे वाले.
हो. दोन.
आणि याच्यात कलर मिळतात ना?
हो, यात प्रत्येक याला बॅक कलरला सेमच असतो व्हाईट, पुढला प्रत्येकाचे कलर वेगवेगळे.
हा, ओके. फ्रंट साईडला कमक कलर वेगळा.
फ्रंट साईडला सगळे कलर वेगवेगळे.
टोट बॅग दोन चेन वाले 150 रुपये आणि सिंगल चेन वाले
सिंगल चेन वाली 120 रुपयाला. कलर भरपूर अवेलेबल आहे. हे बघा.
Tote bag.
Okay. हा का, हे रेक्झिनच्या टिफिन बॅग आहेत.
टिफिन बॅग. अरे ओके.
हो, रेक्झिन कापड आहे. हे वॉश करायला पण सोपे राहतात, ऑइलचे डाग वगैरे पडत नाही राहत.
ह्याची काय रेंज चालू होती?
हे 80 रुपयापासून सुरुवात आहे.
बघा, 80 रुपयापासून बॅग आहे, टिफिन बॅग. ह्याच्या साईज
यात ही मोठी साईज,
ओके, याला पुढे पण चेन आहे.
याला बाहेर ना पॉकेट पण आहे.
ओके, ह्याची काय चेन आहे?
ही 120 रुपयाची.
ओके, 120 ला. जसं कापड आणि
जशी साईज घेईल तशी रेट. हे सगळ्यात मोठी साईज.
ओके, आणि याच्यात कलर पण मिळतात बघा, तुम्हाला डिस्प्ले दाखवतो. ओके, 80 रुपयापासून स्टार्टिंग आहे, जसं कापड वाढेल तसं आहे. पहिले तुम्हाला हे बॅग दाखवतो. हे टिफिन बॅग आहे.
हा, या टिफिन बॅग ताडपत्रीच्या.
ताडपत्रीमध्ये चेन आहे का त्याला?
हो, चेन बी आहे.
हो, ताडपत्रीच्या टिफिन बॉक्स बॅग.
त्याला 120 रुपयापासून सुरुवात आहे.
ह्याची काय रेंज चालू होती? ओके, याच्यात कलर मिळतात ना?
हो, त्यात कलर पण आहे.
हे बघा.
त्यात कलर आणि पॉकेट,
ओके, हे पुढं चेन आहे ना?
पुढं चेन आहे.
ओके, 120 रुपयापासून चालू.
हे हो,
ओके, त्याला बॉटलसाठी कप्पा पण दिलेला आहे.
कप्पा पण आहे.
दुसरं दाखव.
आणि मग हे अशा पडद्याच्या कटपीसचे बनवलेले फॅन्सी मध्ये थोडे कलर.
पडद्याचे. हो, वेगळे बघा.
त्याला डबल कोटिंग राहतं, आतून वेगळी कोटिंग आहे, ऑइलचे डाग वगैरे राहू नये म्हणून.
हा, ओके. ह्याची काय रेंज चालू होती?
ही 180 रुपयाची. हिला पॉकेट पण आहे पुढं.
ह्याचे हा 180 रुपयाला आहे. याच्यात कलर पण भरपूर आहे. एक दोन दाखवतो का अजून?
हो, कलर. हो, त्यात ब्लॅक कलर आहे.
हे टिफिन. हो,
असं पकडायला वगैरे.
ओके.
पॉकेट पण आहे.
ह्यांच्या का बघा टिफिन बॉक्सच्या पडद्याच्या आयटम मध्ये हे बघा 120 रुपयापासून स्टार्टिंग आहे. जसं कापड असेल तसं त्याचे रेट.
पिवळा कलर आणि एक व्हाईट कलर मध्ये.
ओके, पिवळा आणि व्हाईट.
व्हाईट.
ओके, ती जाड मध्ये बघा, कुणाचा दूध व्यवसाय आहे, भाजीवाले, त्यांच्यासाठी खास उपयुक्त आहे. हे ते कितीला आहे?
हे 80 रुपयाचे.
80 रुपयाला आहे.
यात मग साईज कमी जास्त, जसे साईज घेईल तसं कमी जास्त रेट होते.
जशी साईज असेल तशी. हो, दाखव ना.
अजून ह्यापेक्षा हेवी क्वालिटीची पाहिजे तर मग ह्या अशा आहेत हे शेततळाच्या कापडातले आहेत. ऊन वारा पाऊस सगळ्यात चालतं.
प्लॅस्टिकची.
हो, प्लास्टिक. हे मेसवाले जास्त करून वापरतात, जेणेकरून डब्याच्या ऑइल वगैरे सांडलं तरी वॉश करायला सोपी जाते.
जाड आहे. हा बघा, जाड आहे असे पूर्ण आणि त्याला पट्टा आहे म्हणजे मस्त. मेसवाले वापरतात ना जास्त?
हो, जास्त मेसवाले वापरतात.
ओके, म्हणजे तुम्हाला ते नेहमीच कस्टमर येतात.
हो.
अजून काय दुसरं?
अजून 180 रुपयाला आहे.
हे कितीला आहे? ओके, ही 180 रुपयाला,
22 इंची साईज आहे.
22 इंची.
हो, यात मोठ्या पण आहे.
आणि याच्यात मोठे पण मिळतात ना साईज मध्ये? ही मोठी साईज.
हे सगळ्यात मोठे साईज,
ओके, म्हणजे तुमच्या छोट्यापासून ते मोठ्यापर्यंतचे मिळतात.
मोठ्यापर्यंत सगळे. हो,
आणि या शेततळ्यापासून म्हणा, ही कुठं वापरली जाते?
शेततळ्याच्या कापडापासून बनवले. हे जास्त करून मेस, भाजीपाला, ते नाश्त्यावाले वगैरे वापरतात.
ओके, याची काय रेंज आहे? याची 350 रुपये.
ही 350 रुपये. हो
म्हणजे 20 रुपयापासून ते तुमच्याकडे भरपूर.
हो, पर 750-800 रुपयापर्यंत बॅग आहे. जशी क्वालिटी घेईल तशी उपलब्ध आहे.
ओके, चेनवाल्या पण मिळतात का?
हो,
दाखवा ना चेनवाली कशा असते. बघा, तर चेनवाल्या पण आहे, ते आता तयार करून दाखवतात कसे.
हा, ही अशी चेन वाली बॅग आहे.
हे चेनवाली पण आहे. ते तुम्हाला हा?
याला ऑर्डर नुसार कस्टमाइज असेल तर साईड चेननी पण बनवून भेटेल. ही मधल्या चेनची आहे, साईड चेनची पाहिजे तर साईड चेनची पण बनवून भेटेल.
ओके, तुम्हाला जसं हा, याची काय रेंज चालू होती?
ही 280 रुपयापासून स्टार्ट होते.
280 चेनवाली ना.
हो हो, मोठी साईज 28 इंचाची आहे, ती 550 रुपयाला जाते.
हा, ते दाखवतो का? हे छोटी साईज आहे बघा, चेनवाली छोटी साईज आहे. ही किती पासून चालू होती?
ही 240 रुपयाची.
ओके, चेनवाली तुम्हाला जसं पाहिजे तशी ती चेन लावून देतात. आणि ह्याच्यात मोठी साईज बघा दादांकडं
ही सगळ्यात मोठी साईज, जम्बो साईज, ही 28 इंचाची आहे, 550 रुपये प्राइस आहे.
चेनवाली. ओके, हे जास्त करून मोठे मोठे छोटे स्टॉल असतात ते त्यांच्यासाठी पाहिजे.
हो बरोबर. हे जास्त करून कपडेवाले वगैरे घेऊन जातात, कपड्याचे शॉपवाले वगैरे असतात त्यांना लागतात ते.
ओके, त्यांच्याकडे कस्टमाइज पण करून दिले जाते आणि हे स्वतः होलसेलर आहे. तुम्ही जास्त जर बल्क मध्ये घेतले तर तुम्हाला पाहिजे तसे कस्टमाइज करून दिले.
हा काय, हे टूल किट साठी वापरतात पाऊच.
टूल किट हा
हो, ह्याची सुरुवात ही 80 रुपयापासून आहे.
80 रुपये. त्याला चेन पण आहे का?
हो, चेन पण आहे.
हो बघा, चेन पण आहे. टूल किट, हे टूल किट साठी बाबा पाना बिना ठेवायचं म्हणलं तर त्यांनी हे 80 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हा,
हे त्यापेक्षा मोठी साईज आहे, ही 120 रुपयाला आहे
okay, tool kit Tool box.
tool kit.
हा,
मग त्यात ही कलर पण आहे वेगळा त्यात.
कलर आहे म्हणजे भरपूर
हो, हे 120 रुपयावाली.
कलर वेगवेगळे.
हो
हे वेगवेगळं व्हरायटी. हे ताडपत्रीमध्ये ना?
हो, ताडपत्री.
ताडपत्रीमध्ये आहे.
आणि हे हायवे मेटलच्या टूल बॅग आहे, प्लंबर लोक वगैरे यूज करतात, इलेक्ट्रिशियन, प्लंबर लोक.
टूल बॅग. हा, हे टूल बॅग ना?
हो, हा, याला पॉकेट पण आहे पुढं.
चेन बिन दाखवा ना. हा, ओके, हा.
आतना पण पॉकेट राहते.
आतमध्ये पण.
हो.
ओके, आणि याला हँडल पण आहे बघा.
हँडल पण हो.
ओके, ह्याची काय रेंज चालू होती?
ही 350 रुपयापासून सुरुवात आहे.
350 रुपयापासून चालू आहे बघा.
हो.
आणि पूर्ण हेवी. ह्याच्यात मोठी साईज पण मिळते ना?
हा का, ही मोठी साईज, ही 500 रुपयाची आहे.
हो का? त्याच्यात पण पॉकेट बिकेट आहे ना?
हो, याला पण पॉकेट वगैरे सगळं, डबल पॉकेट.
ओके, हे तुमच्याकडे काही व्यवसाय असाल तर तुम्हाला भरपूर याचा फायदा होईल.
हा, हे त्यापेक्षा अजून हेवी पाहिजे तर हे अजून हेवी. त्याला बेसमेंटला डबल कापड आहे आणि आतून दोन्ही बाजूनी कप्पे त्याला.
सगळ्या. ओके, दोन्ही कप्पे का? ओके.
असे कप्पे दोन्ही बाजूनी.
पूर्ण ते टूल बॅगच आहे म्हणजे.
हो.
ह्याच्या साईज मिळते ना? ह्याची काय रेंज चालू होती?
हो, ही 500 रुपयापासून सुरुवात आहे.
हो, आणि ह्याच्यात का?
यात तीन साईज आहे, 500 रुपये, 600 रुपये आणि 750 रुपये.
हा, थोडी दाखवतो का मोठी साईज?
हा का, ही 750 रुपयाची बॅग आहे.
हा, हे मशीन बिशीन काय असेल तर ते तुम्हाला.
हो, सगळे वेल्डिंग मशीन वगैरे सगळे ठेवायला.
हो, हे मोठी साईज आहे आणि तुम्हाला पाहिजे तशी कस्टमाइज पण करून देईल.
मोठी साईज कस्टमाइज पण करून भेटेल.
आणि ह्याच्यामध्ये ताडपत्रीमध्ये पण मिळते ना? हे मोठी साईज आहे.
हो.
भरपूर साईज आहेत आता. 80 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंतच्या टूल बॅग आहे.
हा, आता या ताडपत्रीच्या पिशव्या आहेत. ही लहान साईज 120 रुपयाची.
ओके, 120 रुपये.
हो, यात 40 ते 50 किलोपर्यंत वजन जाऊ शकते.
ओके, ही छोटी साईज आहे ताडपत्रामध्ये.
छोटी. यात उभी साईज पण येते, ही 140 रुपयाला आहे.
ओके,
म्हणजे जसे साईज वाढेल तसे मोठे मोठे.
प्राइस वाढत ते.
180 रुपयाची.
ही कुठं वापर होते जास्त?
हे भाजीपाला.
हॉटेल, भाजीपाला, मेसवाले जास्त करून.
हो, आणि मेससाठी.
ओके, दाखवता अजून?
हे त्यातली अजून मोठी साईज, ही 220 रुपयाला.
हे मोठी साईज आहे 220 ला. हे स्वतः त्यांचं मॅन्युफॅक्चर आहे.
मॅन्युफॅक्चरिंग
तुम्हाला पाहिजे तसे ते कस्टमाइज करून दिले जातात.
कस्टमाइज करून भेट. अजून यात हायवे कापड पाहिलं तर मग अजून हायवे पण येतात.
ओके, आपण आता कॅरी बॅग बघतोय आणि याच्यात चेनवाले पण आहे ना?
यात चेन वाले बी आहेत. हे टूल साठी वापरतात, हार्डवेअर साठी.
आता आपण हा टूलसाठी. ओके, आता याच्यातले आपल्याला चेनीचे दाखवणार आहे.
हो.
याच्यापेक्षा मोठी साईज आहे अशी बनवाली दाखवा ना.
हो, आहेत हा.
आता ते
आता यात चेन वाले बी आहेत.
ही बारकी किती आहे?
सगळ्यात बारकी आहे ती 260 रुपये.
ती पण आहे का?
हो,
एक दाखव ना.
ही सगळ्यात ही बारीक साईज.
हे झाड ही कशासाठी वापरतात? हे मोठे टूलसाठी.
हे टूल साठी. हो, वेल्डिंग मशीन वगैरे ठेवायला सगळ्या या बॅगी असतात.
ओके, हो, आणि जे मोठे मोठे स्टॉल वाले असतात त्यांच्यासाठी पण खास करून आहे.
हो, सगळे. हो,
हे कितीला असते ती?
ही सुरुवात 350 रुपये बस.
ओके, हेवी मध्ये बघा, साईज पण हेवी मध्ये भरपूर आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी चेन वाली तुम्हाला मिळेल.
हा, हे नायलॉनच्या बॅग आहेत चैनवाल्या.
नायलॉन चेनवाल्या.
हो,
ओके, ह्याची काय रेंज चालू होती?
ही 120 रुपयापासून सुरुवात आहे. यात पण साईज अवेलेबल आहेत वेगवेगळ्या.
आणि साईज मिळते ना? काय नायलॉन बॅग
हा का, ही मोठी साईज.
हे कुठे वापरतात तो?
ती 60 रुपयाची. हा, हे प्रवासासाठी.
कशासाठी? हा, प्रवासासाठी. ओके, नायलॉन बॅगा.
नायलॉन बॅग ही 140 रुपयाची प्राइस आहे.
हा, हे मोठी साईज आहे ना? अरे यार, किती मोठी आहे. ओके, ट्रेन चालू होते.
ही 250 रुपयाची
250 रुपये. बघा, आता नायलॉन बॅगच्या व्हरायटीज भरपूर आहे.
जम्बो साईज.
कलर पण कलर मी.
यात कलर पण वेगवेगळे अवेलेबल राहतात.
ओके दादा, तुम्ही बॅगच्या तर भरपूर व्हरायटी सांगितल्या.
हो,
तुमचं तर दुकान खूप जुनं आहे ते समजलं. तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
आपल्या शॉपचं नाव फेम एंटरप्राइजेस आहे.
हा,
महात्मा फुले मेट्रो स्टेशन पासून 2 मिनिटाच्या अंतरावर, श्रीकृष्ण भंडारच्या समोर, नेहरू चौक.
नेहरू चौक. ओके, आणि मोबाईल नंबर सांगता का?
9322503224.
धन्यवाद. मंडळी, हे शॉप आहे ना, हे समोर पुढे महात्मा फुले मेट्रो स्टेशन आहे, तिथून थोडं आतमध्ये आलो ते नेहरू चौकात हे दादाचं शॉप आहे. इथे ना तुम्हाला सर्व प्रकारच्या बॅग मिळतात, प्लॅस्टिकच्या टोट बॅग किंवा तुम्हाला ताडपत्री बॅग पाहिजे, तुमचा व्यवसाय असेल किंवा तुमचा मेस असेल, हॉटेल असेल, भाजीचं दुकान असेल, तर तुम्हाला इथं सर्व प्रकारच्या बॅग मिळतात. ते एकदा दादाच्या शॉपला व्हिजिट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.